वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की जळगाव शहरातील सम्राट कॉलनी परिसरातील हुडकोसमोर एक इसम हा हातामध्ये तलवार, विविक्षित हत्यार बाळगून रस्त्यावर आरडाओरड करून दहशत माजवीत आहे. याबाबतची माहिती मिळाल्याने साडेपाच वाजता धीरज दत्ता हिवराळे, वय बावीस, राहणार सम्राट कॉलनी, जळगाव हा सदर ठिकाणी हातामध्ये तलवार घेऊन दहशत माजवताना मिळून आला, म्हणून त्यास ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्याविरुद्ध M I D C police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच्यावर यापूर्वी दोन गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक शरद बागल, सहाय्यक फौजदार अतुल वंजारी, police head constable Pravin Bhalerao, Akram Shaikh, Vijay Patil, Harilal Patil, Kishore Patil, Pradeep Chaure, Ravindra Kapadne, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, जळगाव.